सध्या महाराष्ट्रामध्ये पुण्यामधील कल्याणी नगरमधली जी घटना आहे तिने धुमाकूळ घातला आहे आणि त्यासोबतच अतिशय संतापजनक ही घटना आहे. एक सतरा वर्षाचा मुलगा भरधाव वेगाने येतो आणि दोन लोकांचा जीव घेऊन जातो. या संदर्भात बरेच खुलासे आपण ऐकले आहेत. आर आर सी नेटवर्कच्या या विशेष टॉक शोमध्ये माझ्यासोबत काही गणमान्य व्यक्ती आहेत. आपण या विषयावर चर्चा करणार आहोत या माध्यमातून. तर सगळ्यात आधी माझ्यासोबत आहेत एक्स प्रेसिडेंट बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांतजी वानखेडे सर. त्यासोबतच एक पालक म्हणून आजच्या या कार्यक्रमात आपल्याशी जोडले आहेत I T व्यावसायिक आशिष मालशे सर आणि उत्तम ब्लॉगर आहेत, I T व्यावसायिक आहेत आणि सामाजिक लेखणी त्यांचं खूप छान आहे, त्या म्हणजेच मोहिनी मोडक आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
या चर्चेतून आपण काही खुलासे करणार आहोत. नक्कीच तुम्हाला सुद्धा काही गोष्टी या चर्चेतून उलगडा होईल आणि माहिती पडते. तर ही सगळी लोक माझ्याशी जोडली आहेत. घटना फार संतापजनक आहे आणि नियम तर आपल्याला घालून दिले आहेत, पण काय पाळल्या गेल्या असत्या गोष्टी तर ही अनहोनी वाचली असती, अशा काही गोष्टींचा खुलासा या कार्यक्रमाअंतर्गत आपण करणार आहोत. तर सगळ्यात आधी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांतजी वानखडे सरांकडे मी वळते. सर, घटना घडली आहे, जीव गेला आहे, तर सगळ्यात आधी मला एक विचारावंसं वाटेल की बारमधून अपरात्री म्हणजे अध्यान्न रात्री मद्यपान करून आणि तो मुलगा वेगाने जातो, सुसाट गाडी होऊन यूटर्न घेत असलेल्या एका जोडीचा अपघात होतो, याविषयी काय सांगाल तुम्ही?
हो, येस. गाडी चालू. जी घटना जी घडली आहे ती खरोखरच चित्तथरारक घटना आहे. आणि जो प्रकार आता जो गाडीचा होता जो इतका भयानक होता की गाडीचा स्पीड जो आहे दोनशेच्या जवळपास त्याचा स्पीड होता आणि रात्रीच्या अडीच वाजताची घटना आहे. आणि त्या या सर्व गोष्टी ज्या आहेत, हा रात्रीच्या अडीच वाजता तो आला कुठून, जसं आता त्याची माहितीप्रमाणे पबमधून आलेला आहे आणि त्यांनी मद्यप्राशन केलेलं होतं. तर खरोखर ह्या गोष्टी जे गाडी चालवताना जे नियम असतात त्याचं खरोखर पालन होते का हे आपण सुरुवातीला सगळ्यात पाहायला पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट अजून की रात्रीचे जे पब किंवा बार जे आहेत यांच्याविषयी सुद्धा सरकारने आता त्याच्यावर पावलं उचलतात, त्याच्याबद्दल माहिती सुरू आहे, परंतु खरोखर त्यांना पण नियमाचं पालन ते करतात की नाही करत याच्याकडे सुद्धा सरकारचं लक्ष असलं पाहिजे. आणि या सर्व गोष्टीचे आता या घटनेतून तर असं दिसून येते की खरोखर कुठल्याही प्रकारचे नियम हे पाळले जात नसून सगळे नियम धाब्यावर ठेवलेले आहेत असे दिसून येत आहेत. कारण गाडी चालवण्याची त्याची डेअरिंग, तो पोरगा जो आहे तो सतरा वर्षाचा मुलगा आहे समजा, त्याच्याकडे एवढी मोठी ती कार आहे ती आणि ती कारचा स्पीड ती गाडी चालवत आहे आणि त्या या सगळ्या याच्यातून ते निष्पाप लोक जे आहे, जे बिचारे त्या त्यांचा मृत्यू झाला, त्यांचा जो संसार आहे आता तो आता रस्त्यावर आला, तो खरोखर निंदनीय गोष्ट घटना आहे. आणि अशा घटना करण्या याच्या आळा आणण्यासाठी सरकारने आणि सर्वांनी, नुसतं सरकारच नाही तर त्याला नियम जे आहेत काही सा कॉमन पीपलचे सुद्धा आहेत की सर्वांनी हे नियम पाळले पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांना नियम दिलेले आहेत.
तर या नियमाचे पालन होणे आवश्यक आहे आणि याची खरोखर अंमलबजावणी होणे आवश्यक आहे असं मला वाटतं.
तीनशे शब्दांचा निबंध लिहावा, त्यानंतर त्याला एक स्पेशल ट्रीटमेंट देण्यात आली आणि अवघ्या बारा तासात जामीन सुद्धा मिळाला. तर तुला काय वाटतं या घटनेविषयी?
एकूण असं बघ बघितलं या घटनेकडे तर लक्षात येतं की हिट अँड रनच्या घटना आपल्याकडे आधीसुद्धा झाल्या आहेत आणि दुर्दैवाने नेहमी होत असतात. पण ही विशिष्ट घटना जी आहे याच्यामध्ये ही हाय प्रोफाईल घटना मानली गेली असं दिसतंय आणि याच्याबद्दल जेवढी चर्चा झाली मीडियात त्यानिमित्ताने अर्थात खूप महत्त्वाचे विषय ऐरणीवर आले. हा एक म्हणजे आता फायदा शब्द इथे योग्य नाही आहे, पण म्हणावासा वाटतो की या निमित्ताने काही पालकांचे डोळे उघडतील, काही मुलांचेही डोळे उघडतील. पण यांना जी एक विशिष्ट वेगळी ट्रीटमेंट दिली गेली त्याच्यामुळे अनेक जणांचा आक्षेप आहे. एवढ्या अठरा वर्षाचे म्हणजे तो पूर्ण व्हायलाच आला होता अठरा वर्ष, अशा अवस्थेमध्ये तो मुलगा दारू पितो, वडील त्याला पोर्शे कार सारखी महागडी कार वापरण्याची आणि तेही लायसन्स नसताना परवानगी देतात.
बरोबर.
शिवाय तो मुलगा ती गाडी घेऊन अपरात्री जातो, त्यानंतर मद्यप्राशन करून त्याच्याकडून दोनशेच्या स्पीडने हा अपघात होतो. याचा अर्थ या सगळ्या गोष्टींची एक मान्यता कुठेतरी पालकांकडून त्याला मिळाली होती, कारण त्याला जर अशा अटी घातल्या असत्या तर त्यांनी हे कृत्य केलं नसतं. त्याच्यामुळे आपण जी एक मुलांना छूट देतोय किंवा सूट देतो आहे की त्यांना त्यांचे लाड करण्याच्या नादात त्यांना काही गोष्टी आता काय काळाबरोबर बदलावंच लागतं वगैरे, कुठेतरी त्याला हे सगळं नॉर्मल वाटण्याचं कारण असं असेल की कदाचित त्यांचं एकंदरीत जे प्रोफाईल बघितलं की सेलिब्रेशन म्हणजे पार्टी करणं, ड्रिंक्स घेणं, एन्जॉय करणं, या ज्या कल्पना बदलत चालल्या आहे त्याचा त्या मुलावर कुठेतरी परिणाम आहे आणि त्याने त्याच पद्धतीने सेलिब्रेशन केलं होतं. ही घटना घडली नसती तर या सेलिब्रेशनमध्ये काही चूक आहे, दारू पिऊन पार्ट्या करण्यात काही गैर आहे असं त्याला कधीही वाटलंही नसतं. आता कदाचित याचा विचार त्याच्यासारखी मुलं करतील या घटनेमुळे असं मला तरी वाटतंय.
ही घटना एवढी भयानक होती की मागे बसलेली अश्विनी कोस्टा सुमारे दहा ते पंधरा फूट हवेत उडून खाली पडली. डोक्याला मार लागल्याने तिचा जागेवरच मृत्यू झाला आहे. अनिस अवधिया देखील गंभीर जखमी होऊन तडफडत पडला होता. त्याची हालचाल बघून काही तरुणांनी त्यांना उचलून एका रिक्षामध्ये टाकले आणि नगर रोडवरील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये नेले, परंतु हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. काय परिस्थिती असेल त्या कुटुंबावर आणि नेमका हा अपघात झाल्यानंतर जे सगळीकडे तुम्हाला ऐकायला मिळते आहे, ज्या गोष्टी आहेत त्या नेमक्या काय आहेत, ह्या सगळ्या चर्चेतनं तुमच्या समोर येणार आहेत. एक पालकही आपल्या सोबत आहेत ज्यांची स्वतःची मुलगी मला असं वाटते इयत्ता अकरावीमध्ये शिकते आहे.
हो, बरोबर.
तर आशिष दादा आहेत माझ्यासोबत. दादा, एक पालक म्हणून तुम्ही या घटनेकडे कसं बघता? कारण आज तुमची पण मुलगी सतरा वर्षाची आहे आणि हट्ट आपण पुरवतो, पण तरी एक पालकांना तुमच्याकडनं काय मेसेज जाईल?
बरोबर. असतात. बरोबर. अ, बऱ्याचदा एक पालक म्हणून विचार करताना असं वाटतं, की अ, प्रेम करणं आणि लाड करणं याच्यातला जो फरक आहे तो पालकांना कुठेतरी समजत नाही आहे का काय?
अशी परिस्थिती जाणवते. कारण प्रेम करण्यामध्ये श्रम लागतात, वेळ द्यावा लागतो मुलांना आणि अभ्यास करावा लागतो. आणि लाड करण्यामध्ये फक्त तुमच्याकडे पैसा असला तर तेवढं पुरेसं असतं. त्यामुळे ज्या पालकांकडे पैसा भरपूर आहे पण ते मुलांना वेळ देऊ शकत नाही, पालकत्वासाठी वेळ काढू शकत नाही, असे पालक मुलांसाठी भरपूर आणि वाटेल तेवढा पैसा खर्च करायला आणि त्यांना पूर्ण सूट द्यायला तयार असतात. अर्थात ही पालकांची जबाबदारी हा एक मुद्दा आहे आणि पालकांची हतबलता हा एक माझ्या मते दुसरा मुद्दा आहे की जर खरोखरच आजच्या या स्पर्धात्मक युगामध्ये जर पालकांकडे वेळ नसेल, अशा वेळी घरी मुलांना सांभाळायला कोणी नसतं, त्यांच्याशी खेळायला कोणी नसतं, अशा वेळेस मग स्मार्टफोन किंवा व्हिडिओ गेम नावाचं एक खेळणं आपण मुलांच्या माथी मारतो आणि आपल्या पालकत्वाच्या जबाबदारीतून सूट मिळवतो, सवलत मिळवतो.
बरोबर,
आणि त्यातूनच कुठून तरी त्या मुलांवरती जे नको ते संस्कार कळत नकळत घडतात आणि मग या गोष्टी होतात असं मला वाटतं.
नाही, अगदी बरोबर आहे. आपल्या अकोला मालेगाव रोडवरती पण आता बरेच ऍक्सिडेंट झाले आहेत आणि ते मद्य घेऊनच झाले आहेत असं पण निदर्शनास आलं आहे.
हो, येस, निष्पन्न झालं.
आणि दोन सैनिक सुद्धा जे स्वतः गाडी चालवत होते रॉंग साईडने चालवणं, ह्या सगळ्या गोष्टीकडे यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
हो हो नाही, आता जी आपल्या अकोला जिल्ह्याचा विचार करून आपण पातूरची जी घटना आहे, तर या घटनेमध्ये आता नुकतेच ते नवीन रोड झालेले आहे आणि रोडही असे एकदम चांगले रोड झाले, विकासाच्या दृष्टीने चांगले, आपल्याला त्याबद्दल हेच नाही. परंतु आता ज्या वेळेस रोड आपले चांगले होत आहेत, पण आपण जे गाडी चालवणारे आहे यांनी सुद्धा काही सावधगिरीने गाडी चालवणे हे आपले कर्तव्य आहे, चालकांचे सुद्धा आहे. आणि याचबरोबर रस्त्यामध्ये कोणी समोरचे वाहन असतील यांनाही सगळ्यांना नियम आणि काही अशा नियम ते नियम लावलेले आहेत, प्लेट्स लावलेले आहेत, त्याच्याकडे आपलं लक्ष असणे जरुरी आहे. प्रत्येक तुम्ही एक एक दोन तीन किलोमीटरवर स्पीडचा टाईम लिहिलेला असते, तर तो स्पीड जे आपल्याला लिहिलेले असते, दिलेले आहे ते आर टी ओनी काढलेले, तर त्या स्पीडकडे आपलं लक्ष असलं पाहिजे की इथे पन्नासची स्पीड, इथे साठची स्पीड आहे, तर याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष आपण नागरिक करत आहेत. तुमच्याकडे वाहन आहे, तुम्ही तुमच्या वाहन कसे चालवताय हे तुम्हाला स्वतःच ठरवणे आहे, कारण स्वतःच्या जीवाची जबाबदारी स्वतःच घेणे आहे. आणि याच्याकडे आपण दैनंदिन जे ॲक्सिडेंट होत आहेत, आता नुकत्याच या दोन घटना ज्या घडल्या याच्यामध्ये खरोखर ज्या घटना घडल्या ह्या इतक्या निग्लिजन्सी ज्या गाडी चालवण्यामुळे झालेल्या आहेत, ते निष्पाप लोकांचे बळी गेले बिचाऱ्यांचे. छोटीशी एक मुलगी आहे ती, तिचा हे राहिला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या नियम पाळणे सगळ्यात महत्त्वाचे माझं असं म्हणणं आहे. नागरिकांनी पाळणे जरुरी आहे. आणि या याच्यामध्ये पोलीस प्रशासन किंवा वाहतूक जो निरीक्षक आहे यांचे सुद्धा लक्ष असणे आवश्यक आहे. आपण बघतो की बऱ्याच वेळा यांच्याकडे ह्या गाड्या जातात. आता आपल्या आपल्या अकोला शहराचाच विचार केला तर आपल्या अकोला शहरामध्येच बघा आपण की नियम धाब्यावर ठेवून जे गाडी चालवतात. आता ट्रिपल सीट गाडीचा जो प्रकार आहे हा केवळ अकोल्यामध्ये दिसून येते मला.
बरोबर.
म्हणजे सर्रास गाडी ट्रिपल सीट चालवतात आणि तिथे जो वाहतूक निरीक्षक किंवा शिपाई असते तो त्याच्याकडे फक्त बघत राहतो. याच्याकडे कारवाई करण्याचं काहीच कारण नाही, म्हणजे करण्याकडे त्यांचं लक्ष त्यांनी हे दिलं पाहिजे आणि ते न करण्याचं काय कारण हे पण आजपर्यंत प्रश्नच आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की नियमाचे पालन एकतर तुम्ही प्रशासनाने करणे आवश्यक आहे आणि नियम पाळणे हे नागरिकांचं काम आहे.
आणि बारमध्ये इतक्या रात्रीपर्यंत ते उघडे ठेवणे, त्यानंतर अठरा वर्षाच्या खाली मुलांना ते पुरवणं ड्रिंक वगैरे, त्याचं पण काही क्रायटेरिया आहे, तर त्याविषयी तुमचं काय प्रतिक्रिया असेल?
हो हो माझं असं मत आहे की तो तो खरोखर खूप मोठा विषय आहे की ज्याच्यामध्ये आता ज्या या ज्या ड्रिंक्सचा जो विषय आहे तो जे आता हे मुलं जे अठरा वर्षाच्या खाली आहे हे सर्रास आपल्याला दिसत आहेत, परंतु कसं आहे की त्याला आळा घालणे हा सुद्धा आपलं काम आहे. याच्यामध्ये तुमच्या पालकांचं सुद्धा कर्तव्य आहे. त्यानंतर आपण लेट नाईट बार सुरू ठेवणे हे ज्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे, कारण प्रशासन स्वतःच त्याला सहकार्य करते कुठेतरी असं दिसून येते आणि याच्यावर कारवाई होत नाही, त्यामुळे त्यांना त्याची चालना मिळते. बऱ्याच बऱ्याच वेळा ज्या ज्या दिवशी तुम्हाला काही म्हणजे हे असते बंद असते त्या दिवशी सुद्धा त्या याचा पुरवठा केला जातो आणि होतो, त्यामुळे त्यापासून ह्या अनुचित प्रकार घडतात. तर याला दोन्ही करून त्याची नियम पाळणे आवश्यक आहे, माझं असं म्हणणं आहे.
जी परिस्थिती आली आहे की जसं तो सतरा वर्षाचा आहे, त्याच्या वडिलांचं जे एक रेप्युटेशन आहे, त्याचं नाव आहे, तर ते एक मोठे उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत, पुण्यातील एक बांधकाम विभागाचे आणि सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्या पालकाची भूमिका जी आहे ती काय असली असती तर ही घटना टळली असती असं तुला वाटतं तुझ्या दृष्टिकोनातून?
मुलांना कुठल्याही सुविधा देताना पालकांनी काही विचार करणं खूप आवश्यक आहे. इथे मला एक जेनेल हॉफमन म्हणून एका अमेरिकन स्त्रीचं उदाहरण द्यायचं आहे. तिचं एक पत्र खूप प्रसिद्ध झालं होतं. तिने वयाच्या मुलाच्या वयाच्या साधारण तेराव्या चौदाव्या वर्षी त्याला काही आवश्यकता म्हणून फोन घेऊन दिला आणि जेव्हा तिने तो फोन मुलाला दिला त्याच्याबरोबर तिने अटींचं एक पत्र पण त्याला दिलं आणि त्या पत्रात तिने असं लिहिलं होतं की एक दहा एक अटी होत्या, आता सगळ्या इथे सांगत नाही मी, फक्त त्याचा एक गोषवारा सांगते. तिचं असं म्हणणं होतं की हा फोन मुळात तुझा नाही आहे, हा आम्ही आमच्या कष्टाच्या पैशातून कमावून तुला सुविधा म्हणून दिलेला आहे, त्यामुळे हा तू जबाबदारीने वापरायचा आहे. अमुक वाजताच हा फोन तू रात्री तुझं काम झालं की तो माझ्या ताब्यात द्यायला हवास. त्याचे सगळे पासवर्ड जर गरज असले तर तू वापरू शकतोस, पण ते आम्हाला पालक म्हणून माहीत असले पाहिजे. आणि त्यानंतर हा इतका जबाबदारीने वापरायचा आहे की हा महागडा आहे, तुझ्याकडनं हा तुझ्या गैर म्हणजे चुकीच्या वागणुकीमुळे जर या फोनचं काही खराब झाला, काही त्याचा दुरुस्तीची वेळ आली तर तो खर्च तुला तुझ्या पॉकेटमनीतून कापला जाईल. म्हणजे इतकी त्याला त्यांनी सगळ्या बाबतीत जाणीव करून दिली. आणि शेवटचं तिने हे म्हटले की हा फोन वापरताना अनेक अशा गोष्टी असतात इंटरनेटवरच्या की ज्या तुला बघाव्याशा वाटू शकतील, पण तू स्वतःच्या अंतर्मनाला विचार की माझं आत्ताचं जे प्राधान्य आहे ते काय आहे आणि फोन मला नेमका आईवडिलांनी कशासाठी दिलाय. तर ही भावना तुझ्या मनात नेहमी राहू दे आणि जर मला जाणवलं की यातल्या कुठल्याही अटींचं तू पालन करत नाहीयेस तर हा फोन आम्ही तुझ्याकडून काढून घेऊ आणि त्यानंतर तो अभ्यास कसा मॅनेज करायचा हा तुझा प्रश्न आहे. तर इतकं स्पष्ट सांगितल्यावर तो फोन त्याला दिल्यानंतर मुलं लगेच ते सगळं ऐकतात किंवा सगळेच पालक काही अशा अटी घालत नाही, त्याला रागही आला असेल, पण त्यांच्यातला संवाद संवादातून त्यांनी हे साध्य केलं. त्या मुलाने त्या अटी स्वीकारल्या. आणि त्या आईच्या या पत्राचं उदाहरण मी यासाठी देते की जेव्हा ती आई अशी त्याला जबाबदारीची जाणीव करून मग ती वस्तू वापरायला देते तेव्हा त्या मुलावर त्याचं बंधन असतं. असं कुठलंही बंधन या केसमध्ये दिसत नाही. पोर्शेसारखी गाडी जी अत्यंत हायस्पीडने चालवली जाते, मुळातच गाडी जी लायसन्स नसताना आणि वय योग्य नसताना देणं, त्यानंतर हल्ली चालतंच तेवढं आणि आपल्या मुलांना आपल्याला जे मिळालं नाही ते तरी मिळायला पाहिजे असा जो एक समज झाला आहे, ह्या सगळ्या गोष्टींकडे पालकांनी विचार केला पाहिजे की मुलांना अटी घालून त्यांना आपण जे काय वापरतोय त्याची जाणीव करून देऊनच मग या गोष्टींचा वापर करू दिला पाहिजे, तर ते नियंत्रित राहील आणि सुविधा देताना पालक आणि मुलांमध्ये संवाद राहील आणि समन्वय राहील. त्यामुळे कदाचित अशा अनुचित घटना घडण्याचं प्रमाण काही अंशी कमी होऊ शकेल.
नाही, अगदी बरोबर आहे की संवाद होणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपल्या मुलांना काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा ते कुठल्या स्तरात वावरतायत, जातायत, फ्रेंड सर्कल काय आहे, हे आपल्या धावपळीच्या जगात लक्ष आहे का, हे तितकंच गरजेचं आहे. खरं तर सामाजिक भिमुख हा एक विषय आहे आणि याच्यातनं पुढे पण आपल्याला एक पालक म्हणून जागरूक व्हायचं आहे. आणि प्रशासनावर तर आपण बोलणारच आहोत की जसं प्रशासनाला आपण प्रश्न विचारतो, परंतु एक सजग नागरिक म्हणून आपली काय जबाबदारी आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. माझ्यासोबत आशिष दादा आहे. पुन्हा एकदा मी आशिष दादांकडे वळते. असं कधी झालं नाही का मुलींनी खूप हट्ट पुरवला मैत्रिणीचं बघून, यावेळेस तुमची भूमिका काय होती त्यावेळेस? म्हणजे कदाचित या प्रकरणातही त्याचं नक्कीच मदत होईल.
नाही, अगदी बरोबर आहे. म्हणजे मी जसं मगाशी पालकांची हतबलता म्हटलं, तर याच्यामध्ये जे पिअर प्रेशर असतं की इतर ठिकाणी एकतर वेगवेगळ्या माध्यमामधून जे काही सेक्स आणि व्हायलन्सचा भडीमार मुलांच्या मनावर आणि स्पीडचा भडीमार मुलांच्या मनावर होत असतो, त्यातून त्या मुलांची इच्छा असते की आपल्यालाही असंच आयुष्य जगायचं आहे, आपल्यालाही असंच काहीतरी वागायची मुभा मिळाली पाहिजे, वाव मिळाला पाहिजे.
बरोबर
आणि मग पिअर प्रेशर म्हणजे आसपासच्या मुला मुलींचं बघून किंवा त्या मुलाला बघा किती छान गाडी दिली त्याच्या पालकांनी, मग मला का नाही मिळत आहे, त्याला कसा स्मार्ट स्मार्टफोन मिळाला, मला का नाही मिळत आहे. तर हे प्रेशर मुलांकडूनही पालकांवर येतं. आणि आपण म्हणतो की बा टीनेजर्स थर्टीन टू नाईन्टीन या वयातल्या मुलं थोडेसे बंडखोर झालेले असतात, ते पालकांचं ऐकतातच असं नसतं. त्यामुळे शेवटी आणि तोही एक हे असतो की जेवढा तुम्ही जास्त धाकात ठेवाल तेवढा पालकांना एक भीती असते की मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये दुरावा तर निर्माण होणार नाही. आणि मुलांशी मित्रासारखं वागवण्या वागण्याची जी एक नवीन प्रथा रूढ झालेली आहे, त्या प्रथेप्रमाणे पालक कधी कधी नको तितकं फ्री मुलांशी वागतात, त्यांच्यासोबत व्यसनं करतात किंवा त्यांना अगदी सहज आज काय मग येणार का किंवा मग तुझी गर्लफ्रेंड आहे का कोणी वगैरे इथपर्यंतच्या चर्चा पालक मुलांशी करतात. तर या सगळ्यांमध्ये कुठेतरी तारतम्य पालकांनी ठेवायला पाहिजे असं मला वाटतं.
नाही, अगदी बरोबर आहे, कारण तारतम्य जर नसेल तर पुढे त्याचे परिणाम किती गंभीर होऊ शकतात हे या घटनेतून आलं आहे. भ्रष्ट पोलीस, भ्रष्ट व्यवस्था, भ्रष्ट प्रशासन की भ्रष्ट व्यावसायिक, खरे तर हा अपघात नाही, हा खून आहे. ही चर्चा अशीच रंगणार आहे, परंतु तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. बघत रहा R R C network. Break नंतर पुन्हा एकदा स्वागत आहे या खास चर्चेमध्ये. पुण्यातली कल्याणी नगरमधली जी घटना घडली आहे ती खरं तर फार संतापजनक आहे आणि सगळीकडून तुमच्या समोर त्या घटनेचे असलेले पुरावे येत आहेत. परंतु नेमकी ही घटना घडल्यानंतर त्याचा समाजावर काय परिणाम झाला आणि पुढेही काय होणार आहे, जर असंच चालत राहिलं तर निष्पाप किती जीवांचा बळी जाणार आहे या आपण बघणार आहोत. आणि या चर्चेतनं काही गोष्टींचा उलगडाही तुमच्या समोर होणार आहे. माझ्यासोबत जोडले आहेत सामाजिक लेखन करणाऱ्या I T व्यावसायिक मोहिनी मोडक आणि एक पालक म्हणून आहेत I T व्यावसायिक ते सुद्धा आहेत आशिष मालशे सर, आणि आता माझ्यासोबत जोडले आहेत ॲडव्होकेट कांचन शिंदेताई, ज्या स्वतः ॲडव्होकेट आणि याच्यातनं नियमावली काय असेल हे सुद्धा ते आपल्याला सांगणार आहेत. तर पुन्हा एकदा स्वागत आहे. सगळ्यात आधी मी वळते ॲडव्होकेट कांचनताईकडे. जसं की घटनेतून असं समोर येत आहे की त्याला तीनशे शब्दाचा निबंध लिहायला लावला किंवा त्याला एक स्पेशल ट्रीटमेंट देण्यात आली. सहसा घटना घडल्यानंतर तुरुंगात टाकणं गरजेचं आहे, परंतु तो तुरुंगाच्या बाहेर होता, पोलीस पोलीस कोठडीमध्ये तो नव्हता. तर याविषयी काय नियम असतात त्याविषयी सविस्तर आम्हाला काय सांगाल, काय करायला हवं होतं?
जेव्हा ही घटना घडली, जसे आपले पुण्याचे जे पोलीस आयुक्त आहे, पुणे प्रमुख विभाग, यांनी जो जुनाईल आहे, जो आरोपी आहे त्याच्याविरुद्ध तीनशे चार कलम तर दाखल केला आहे, शिवाय त्याला आपल्या कोठडीमध्ये पण घेतलं आहे. परंतु जशी न्यायप्रणाली असते, जेव्हा न्यायप्रणालीवर सगळं डिपेंड असते, यांनी हा पूर्ण तपास करून न्यायालयाच्या समोर याचिकासुद्धा दाखल केली, तीनशे चार ए गुन्हा त्याच्यावर दाखल केला. पण वास्तविक पाहता हा गुन्हा खूप गंभीर स्वरूपाचा आहे आणि याच्यामध्ये सात वर्षाच्या वर शिक्षा ठोकवली जाते, त्यामुळे सिरियस ऑफेन्स सुद्धा म्हणून त्याच्यामध्ये हे नोंदवण्यात आलं है ना. आणि पोलिसांनी आधी आणखी सेकंड अप्लिकेशन हेही केलं की बुवा याला हा अप्लिकेशन पेंडिंग ठेवून तुम्ही चौदा दिवस याला पोलीस कोठडीत ठेवा.
जेणेकरून याचा काय तपास होईल ते आपल्याला समजेल. पण न्यायालयाने तो पण अर्ज फेटाळला, पहिला पण अर्ज फेटाळला, त्याला न्याय म्हणजे न्यायालयीन कोठारीत ठेवले नाही, शिवाय त्याला जामीनसुद्धा दिले.
बारा तासात मंजूर झालंय.
बारा हां बारा तासात जामीन मंजूर झाले. वास्तविक पाहता जुनाईल ॲक्टनुसार सेक्शन टूमध्ये प्रोव्हिजन दिलेली आहे की जर एखादा हिनस क्राईम म्हणजे सिरियस गुन्हा जर असेल तर तो जो करणारा व्यक्ती आहे तो जरी जुनाईल असेल तरी आपण सेक्शन टू नुसार त्याला गृहीत धरू शकतो की तो ॲडल्ट आहे, कारण ते त्याने ती एवढा सिरियस ऑफेन्स आहे. तरीसुद्धा न्यायालयाने एवढी सिरियस बाब लक्षात न घेता त्याला बारा तासाच्या आत जामीन दिली. पण शेवटी न्यायालयीनच्या विरुद्ध आपण काही बोलू शकत नाही, आपण अपील करू शकतो. आपल्याला जर तो आदेश मंजूर नसेल तर आपण वरती जाऊन त्याच्यावर अपील शंभर टक्के करूच शकतो.
पण एक माजी बार असोसिएशनच्या तुम्ही व्हाईस प्रेसिडेंट राहिले आहेत, तर ह्या पब आणि बारचे जे प्रमाण चालू आहे, अमाप त्यांना लायसन्स मिळत आहेत खुलेआम, म्हणजे अकोल्यामध्ये पण मग ते धुमाकूळ असेल, रंगोत्सव असेल, होळी असेल, तरी सुद्धा जे नियम घातलेले असतात त्या दिवशी तुम्हाला दुकानं मात्र ओपन दिसतील. तर याविषयी काय सांगाल तुम्ही व्हाईस प्रेसिडेंट म्हणून?
बघा, हां, हे तर अतिशय निंदनीय आहे. एक मला असं वाटतं एकीकडे आपण त्याला विरोध करतो आणि एकीकडे सपोर्ट करतो, हे की नाही? हे चुकीच्या गोष्टी आहे. जर तुम्ही नियम बनवले तर मग तुम्ही त्याला सपोर्ट का करता? तिथे त्याला बंधन आणायला पाहिजे, त्यांचं लायसनच्या वेळेस सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करायला पाहिजे. जेव्हा एखादा जुनाईल म्हणजे लहान मुलगा तिथे एंटर करतो तेव्हा त्याचं तुम्ही आधार कार्ड चेक करायला पाहिजे, कुठून आलंय काय आलंय ह्या गोष्टी चेक करायला पाहिजे. आपण फक्त दाखवतो समाजामध्ये की आम्ही हे असे असे नियम लावलेले आहे, पण जेव्हा त्याचं फॉलो करायचं असेल तेव्हा तिथं झिरो असतो. त्यामुळे अशा साऱ्या घटना घडतात. तर जे तुम्ही कायदे बनवलेले आहे, जेव्हा आपण लायसन घ्यायच्या वेळेस ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो बा, आपण शंभर टक्के त्या फॉलो होता की होतात की नाही हे सुद्धा गव्हर्नमेंटनी ती जबाबदारी पार पाडायला पाहिजे. नाही जर होत असेल तर शंभर टक्के त्यांचं लायसन कॅन्सल करायला पाहिजे.
अगदी बरोबर आहे. आणि अकोल्यामध्ये पण वाहतूक प्रशासन सज्ज आहे, परंतु नागरिक म्हणून आपण सज्ज आहोत का? एक स्पीडची मर्यादा दिली आहे, आपण बघतात अकोल्याची वाहतूक सुद्धा विस्कळीत झालेली आहे, कोणीही कुठे येऊन मधात कट मारतो, ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आणि अकोला ते मालेगाव जो रोड आहे त्याच्यावरती सरनाईक कुटुंबाचा जो एक भीषण अपघात झाला आहे, एका कुटुंबातील तब्बल चारच्या वर व्यक्ती जागीच ठार झाले आहेत आणि असे अपघात जे आहेत ते दिवसेंदिवस वाढत आहेत. जर नियमाप्रमाणे पब बंद असते, जर नियमाप्रमाणे अल्पवयीन मुलांना मद्य दारू पबमध्ये पुरवली नसते, जर नियमाप्रमाणे शोरूमने ती कार क्रमांकाशिवाय दिली नसती आणि जर नियमाप्रमाणे पालकांनी अल्पवयीन मुलाला ती कार चालवायला दिली नसती तर कदाचित ही घटना थांबली असती. हा खरंच प्रश्न आहे. मी पुन्हा एकदा मोहिनी ताईकडे वळते आहे. ताई, मला एक विचारावंसं वाटेल की तुझं जे आता आपण ऐकलंय चर्चेतनं, तर खरंच एक वाखण्याजोगा आहे हा विचार, जे एक तू एक अमेरिकन लेडीचा आम्हाला पत्राबद्दल सुद्धा सांगितलं, परंतु यामार्फत तू काय मेसेज देशील?
अमेरिकनच नाही, आपल्याकडे भारतीय पालकांचा आणि मुलांचा एक वेगळा संबंध आहे, ज्याच्यावर अर्थात पाश्चात्यांच्या वागण्याचा खूप परिणाम आहे. ही अमेरिकन आई अपवादाने म्हणेन मी की जिने इतका आतून विचार केला आपल्या मुलाच्या आणि आपल्या प्र भविष्याबद्दल. आपल्याकडे एक चांगले कलाकार आहेत पंकज त्रिपाठी, त्यांचं मला एक इंटरव्ह्यू आठवतं की ज्याच्यात त्यांनी एकच वाक्य म्हटलं होतं की अठरा वर्षाचं मूल झाल्यानंतर मुलगा असो की मुलगी, त्यांना एक स्लीपर क्लासचं तिकीट काढून द्या आणि भारतभर फिरू द्या महिनाभर, तर जुजबी खर्च द्या, दोन वेळा खाता येईल एवढा.
हम्म. बरोबर.
मध्यम वर्ग आणि त्याच्या पुढचा कुठलाही वर्ग असू दे, गरीब मुलं हे करू नाही शकत म्हणून त्यांनी हा शब्द वापरला असेल. आणि त्यांना बघू द्या की आपल्या चौकटीबाहेरचं, आपल्या एकुलत्या एक किंवा दोनच मुलं असतात, शेअरिंगची सवय नसते, तर याच्या पलीकडे काय जग आहे, त्यांचे काय प्रश्न आहेत, अभाव म्हणजे काय असतं, लोक कसं आपलं आयुष्य घडवत असतात आणि किती प्रकारच्या संस्कृती आणि किती प्रकारचे प्रश्न लोकांच्या जीवनात असतात, हे सगळं स्वतः एकदा त्यांना प्रवास करून बघू द्यात. अशा वेळेला कदाचित तो एक मूल म्हणून प्रवासाला जाईल पण एक माणूस म्हणून परत येईल. तर असं आपण आपल्या मुलांबाबत इतका तपशिलात जाऊन विचार करतच नाही. आपण फक्त त्यांना सोयीसुविधा पुरवतो, शिक्षणाची फी भरतो आणि आपल्याला वाटतं पालक म्हणून आपण आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या. तर असं होणार नाही. तर जसं आपल्याला वाटतंय की मुलांच्या इमोशनल कोशंटवरती खूप काम केलं पाहिजे, पण पालक फक्त त्यांच्या आय क्यूवरती जास्त काम करतायत, तर हा जर बदल झाला तर मुलं स्वतःच आपण जे करतोय ते चूक की बरोबर हा विचार करायला प्रवृत्त होतील. आणि जरी सूट मिळाली, जरी घरात त्या सुविधा असल्या तरी आपण ते वापरण्याच्या वयाचे किंवा योग्यतेचे आहोत की नाही हा प्रश्न कदाचित मुलं स्वतःला विचारतील. आता ही फार आदर्श स्थिती आहे, पण यासाठी असे प्रयत्न व्हायला पाहिजेत.
हम्म. असं तुला वाटतं? नक्कीच यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. आणि खरं तर ही घटना जी आहे संतापजनक आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आणि अतिशय विदारक विदारक रीतीने ती जी जोडी आहे जी चालली होती ते सुद्धा I T, मला वाटतं I T स्टुडंट्सच होते ते, ते जात असताना त्यांचा जो अपघात झाला त्यांच्या कुटुंबावर काय परिस्थिती असेल ती खरं तर अनुभवून अनुभवता सुद्धा आपल्याला डोळे पाणावतात. आणि ही जी घटना घडली आहे ती खरंच काळीमा फासणारी अशी घटना आहे. माझ्यासोबत आशिष दादा पुन्हा आहेस. दादा, एक पालक म्हणून काय मेसेज द्याल?
मला असं वाटतं की या सगळ्या अपघाताच्या निमित्ताने तो मुलगा अज्ञान आहे आणि सज्ञान आहे यावर चर्चा होते आहे, पण मला नेहमी असं सांगावं असं वाटतं की मुलगा अठरा वर्षाच्या वाढदिवसाच्या दिवशी तो सज्ञान झालेला नसतो. एका दिवशी तो एका दिवसात सज्ञान होत नाही, तर त्याची तिसऱ्या वर्षापासून जवळजवळ पंधरा वर्ष जेव्हा पालक मेहनत घेतात त्याला सज्ञान करण्यासाठी, तेव्हा तो अठराव्या वर्षी खरं म्हणजे सज्ञान होतो. आणि त्याचबरोबर कायद्यामध्ये जर काही, जसं आता मगाशी आपण चर्चा केली की सर्व यंत्रणा जर व्यवस्थित त्यांनी कामं केली असती तर कदाचित हा अपघात किंवा असे शेकडो हजारो अपघात वाचू शकले असते. पण त्या यंत्रणा बदलण्याचं एक पालक म्हणून आपल्याकडे काही क्षमता नाही आहे आणि या यंत्रणा अशाच बेजबाबदार वागणारच आहेत असं आपल्याला गृहीत धरल्याशिवाय काही उपाय नाही. कारण आता या अपघाताची गोष्ट वेगळी, तो मुलगा अज्ञान होता, पण आपण माहिती आहे की आपल्याला एका अभिनेत्याने फुटपाथा फुटपाथवरच्या अनेक मुलांना चिरडलं आणि तरी तो आज उजळ माथ्याने वावरतोय, त्याला कुठलाही शिक्षा झालेली नाही किंवा तो आणि उलट साक्षीदारच शेवटी त्याच्यावर त्या डोक्यावर परिणाम होऊन तो शेवटी मृत्यू पावला.
बरोबर.
आत्महत्या केली.
तर हां, तर शेवटी पैसा हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते न्याय आणि इतर सर्व यंत्रणा यांना थोपवण्यासाठी. परंतु एक पालक म्हणून आपण मुलांना सजगपणे जर त्यांच्यावर योग्य ते संस्कार संस्कार केले अगदी लहानपणापासून तर ते जबाबदारीने वागतील याची काळजी घेणं शेवटी एका पालक म्हणून आपल्या हातात असतं.
नाही, अगदी बरोबर आहे आणि फार सुंदर असा त्यांनी मेसेज दिला आहे की ॲडव्होकेट कांचन शिंदे सुद्धा आपल्यासोबत आहे. एक व्हाईस प्रेसिडेंट म्हणून बार असोसिएशनचा तुमचा काय मेसेज असेल?
माझा हाच मेसेज आहे की बुवा कायदा तर आहेच, कायदा सगळ्यांच्या मदतीसाठी आहे. म्हणजे गरीब असो की श्रीमंत असो, कायदा सगळ्यांसाठी समान आहे. का म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपलं भारतीय संविधानमध्ये सगळ्यांना सांगितलं की कायदा सगळ्यांसाठी समान आहे. पण आता ही घटना घडलेली आहे. शेवटी जी घटना घडली त्याचा पूर्ण तपास होईपर्यंत, सगळ्या हे निष्कर्ष निघेपर्यंत आपण काही बोलू शकत नाही. इथे आपण फक्त प्रशासनाला किंवा पॅरेंट्सला किंवा ज्यांनी घटना घडली त्यांनी तर जाणून बुजून नाही घडली, पण काही परिस्थितीत ते दोषी तर आहेत. तर आपण एक जबाबदारी करायला पाहिजे की जेव्हा ही घटना घडते तेव्हा ती घटनाच्या मागचे कारण काय आहे आणि त्याच्यावर काम करायला पाहिजे, जेणेकरून ह्या पुन्हा या घटना घडतील नाही. आणि शेवटी न्यायप्रणाली तर आहेच. आम्ही तर म्हणजे माझा माझा असा मेसेज आहे की न्याय सगळ्यासाठी योग्यच करतील आणि सगळ्यांसाठी समान राहील, एवढा माझा मेसेज आहे.
तर कल्याणी नगरमधील घटनेत कठोर कारवाई झाली पाहिजे का? जर परत कोणी अशी पैशावाल्याची जी औलाद आहे ती अशी मस्ती करणार नाही, असे काही कठोर नियम पुन्हा झाले पाहिजेत का? पुण्यातील बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल ज्याने मुलाला ही आलिशान गाडी चालवण्यास दिली, या विशाल अग्रवालला सुद्धा तातडीने अटक झाली पाहिजे का? मॅरिटॉट सूट्स मधील जे ब्लॅक ब्लॅक पब आहेत, बेअर पब आहे, या सर्व पब मालकांवर देखील अटकेची कारवाई झाली पाहिजे का आणि ते कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे का? या सगळ्याच प्रश्नाचा अजूनही प्रश्नार्थकच चिन्ह आहे. ही चर्चा खास घडवून आणण्याचं कारण होतं की ही जी घटना झाली झाली आहे ही कदाचित तुमच्या आमच्यासोबतही होऊ शकते. आपल्या आजूबाजूला सुद्धा ह्या घटना अशा होत आहेत, पण ती परिस्थिती तुमच्या आमच्यावर सुद्धा अडवू शकते. तर अशा वेळेस आपण एक सामाजिक दायित्व म्हणून, एक समाजातील घटक म्हणून, मग पालक असेल, एक आई असेल किंवा ॲडव्होकेट्स आहेत, पोलीस प्रशासन आहे, सगळे आहेत, आपण किती जागरूक आहोत हे पाहणं गरजेचं आहे. हा होता एक विशेष टॉक शो.
पुण्यातील कल्याणी नगरमधील घडलेल्या या विदारक घटनेविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या फार गरजेच्या आहेत, आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. बघत राहा आर आर सी नेटवर्क. माझ्यासोबत होते ॲडव्होकेट बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांतजी वानखडे सर, त्यानंतर व्हाईस प्रेसिडेंट बार असोसिएशनच्या ॲडव्होकेट कांचनताई शिंदे, पालकांच्या भूमिकेत एक पालक म्हणून स्वतः I T व्यावसायिक आहेत आशिष मालशे सर होते, त्यासोबतच I T व्यावसायिक आणि सामाजिक लेखिका मोहिनी मोडकताई. या सगळ्यांचं मी आभार मानते, हार्दिक आभार करते की तुम्ही आलात आणि सुंदर अशी चर्चा घडली.
Thank you.
नक्कीच या चर्चेच्या माध्यमातून आमच्या दर्शकांना सुद्धा काही सकारात्मक गोष्टी ऐकायला मिळाल्या असतील आणि ते सुद्धा या गोष्टीचा विचार करतील. तर तुमच्या प्रतिक्रिया फार गरजेचं आहे, प्रतिक्रिया नक्की द्या. तुम्हाला आमचा हा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच सांगा. बघत रहा आर आर सी नेटवर्क, सेवा आमची, करमणूक तुमची.